HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सेवा पंधरवाडा अंतर्गत रस्ते खुले करण्याची मोहीम युद्ध पातळीवर मालेगाव इथे अप्पर तहसील कार्यालयामध्ये राबवण्यात येत आहे. आता त्या अंतर्गत येणारं सवंदगावच्या जवळील सायने बुद्रुक येथील सायने बुद्रुक ते म्हसोबा मंदिर हा जो रोड आहे, हा नकाशामध्ये डबल डॉटेड लाईनने दाखवण्यात आलेला होता. मात्र प्रत्यक्षामध्ये मार्च महिन्यापासून तो रस्ता अडवण्यात आला होता. यांनी का बरं कंपाऊंड करून घेतलं?
हे नितीन देरे साहेब आले होते ना विजिटला, त्यांनी काय सांगितलं, तुम्ही इकडे नका सोडा, ते जागा कम पडून राहिली आम्हाला 18 फूटची, तुम्ही तिकडे गेट टाका. आम्ही तिकडे टाकून दिले. तर आम्ही इकडे आता काय करून राहिले, इकडे ओपन करून देतो, इकडे बी ओपन करून देतो आणि आमचा इकडे वॉल कंपाऊंड करून घेतो, बीच मध्ये रस्ता सोडून देतो तुम्हाला.
पण मग तुम्ही रस्त्यामध्ये कंपाऊंड टाकलंच का बरं?
नाही, नाही, देवरे साहेबांची, देवरे हे ओपन ठेवलेलं होतं.
हे ओपन होता पहिले मॅडम. नंतर आम्ही काय केलं, त्यांनी तिकडे सांगितले आम्हाला.
आम्ही इथं गेट बसवणार होतो. तर साहेब काय बोलले, मग तुमचं वॉल कंपाऊंड येत आहे ना, तर इथं जागा कमी पडते, तर म्हटलं मग साहेब आम्ही 18 ऐवजी 20 फूट जागा तिकडे सोडून तसा रस्ता देतो असं बोललो होतो.
हा. पण तसं नाही ना, हा नकाशावर दाखवलेला रस्ता आहे ना?
नाही, नकाशावर इकडे
नकाशावरती रस्ता आहे.
कुठून दाखवलाय नकाशावर? नकाशावर दाखवलाय तर नकाशावरचा रस्ता रिकामा होईल. आणि त्या ठिकाणी हे सिमेंटचे ब्लॉक जे आहेत, हे कोणती कंपनी आपली?
गार्डा सोलर.
गार्डा सोलर कंपनीने या ठिकाणी हे ब्लॉक टाकून अडवलेला होता. तर आपण या ठिकाणी येऊन त्यांना समज दिलेली आहे की डबल डॉटेड लाईन नकाशामध्ये जी आहे ही खुली करण्याचं क्रमप्राप्त आहे आणि तुम्हाला हे ब्लॉकेज काढून घ्यावे लागतील. हे बघा, सेवा पंधरवाडा चालू आहे आपला आणि रस्त्यांची जी लोकांची अडकलेली प्रकरणं आहेत ती आपण या पंधरवाड्यामध्ये हे करतोय.
खुली करा.
आता तुम्ही रस्त्यात, म्हणजे हा नकाशातला रस्ता आहे आणि रस्त्यात इथं आता कंपाऊंड टाकलेला आहे, तर हे कंपाऊंड आपल्याला काढावं लागेल.
नक्कीच.
आणि लोकांना रस्ता खुला करून द्यावा लागेल. आणि तुम्ही पण सामंजस्याने ही गोष्ट स्वीकारायला पाहिजे की रस्ता लोकांचा हे आहे.
नाही, नक्कीच I agree madam, स्वीकारतो आम्ही की झालेली चूक आहे, ते आम्ही मान्य करतोय की रस्ता आमच्याकडनं ब्लॉक केला गेला होता.
नाही, रस्ता काढा हा, लगेच काढा, माझ्या समोर काढा हा लगेच. बाजूच्या शेतकऱ्यांच्या पण तक्रारी या संदर्भात प्राप्त झालेल्या होत्या. शेतकरी खांडेकर.
चंद्रशेखर रमाकांत.
हा, खंडीजोड हे जो शेतकऱ्यांचा गट आहे, त्यांच्याबरोबरच अनेक असे शेतकरी आहेत, साधारणतः 200-300 शेतकऱ्यांचा जाण्या येण्याचा हा रस्ता होता. हे ब्लॉक आता ह्या गार्डा कंपनीचे जे आहेत हे काढून टाकण्यात आलेले आहेत. त्यांना समज देखील देण्यात आलेली आहे की यापुढे अशा प्रकारचा ब्लॉक त्या ठिकाणी त्यांनी टाकू नये. तुम्ही पण सामंजस्याने ही गोष्ट स्वीकारायला पाहिजे की रस्ता लोकांचा हे आहे.
नाही, नक्कीच मॅडम, स्वीकारतो आम्ही. I agree madam, स्वीकारतो आम्ही का झालेली चूक आहे ती आम्ही मान्य करतोय की रस्ता आमच्याकडनं ब्लॉक केला गेला होता.
हा हा नाही, रस्ता काढा, हा लगेच काढा, माझ्या समोर काढा हा लगेच.
हा रस्ता आम्ही पूर्ण खुला करून देतो.
लोकांच्या रस्त्यामध्ये अडथळा निर्माण करू नये आणि 300 ते 400 शेतकरी या रस्त्याचा आता लाभ घ्यायला हे झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी सेवा पंधरवाड्यानिमित्त हा जो रस्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे त्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण झालेलं आहे.
हे सायनी बुद्रुक. आता इथून खाली उतरलो आपण, चालू झालं सवनगाव लगेच.
म्हणजे शिवेचाच रस्ता.
हा नकाशा डबल डॉटेड आहे. हा सवनगाव आहे ना, तर सायनी बुद्रुक.
इथे म्हणजे
मी चंद्रशेखर रमाकांत खंडीजोड या भागातील 214 गट नंबरमधील शेतकरी असून इतर पण शेतकरी आहेत आणि या 214 गट नंबरपासून तर 228 आणि 229 गटालगत मध्यंतर एक डबल डॉटेड रस्ता हा सोनगाव म्हसोबा मंदिराकडे जाणारा रस्ता होता. हा अनेक महिन्यापासून या सोलर कंपनींनी हा अडवला होता. वेळोवेळी आम्ही मागणी करून त्यांनी आमचं ऐकलं नाही, परंतु आम्ही शासन दरबारी तक्रारी वगैरे करून आणि आज रोजी माननीय तहसीलदार मॅडम ज्योती मॅडम यांनी या ठिकाणी येऊन हा रस्ता खुला करून दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही माननीय ज्योती मॅडम आणि या सर्व टीमचं सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून ही टीम आपल्या टीमने रस्ता मोकळा करून दिला आहे.
आम्ही
तर आम्ही हा जो भाग आहे हा सायन्याचा पश्चिमेचा भाग आहे आणि सायना गाव या ठिकाणी जवळपास 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि 3 ते 4 किलोमीटर अंतरावर हे पश्चिमेला सोनगाव आहे आणि काही बाजूला गाव आहे आणि बाजूला एक धरण आहे गिरणा डॅम म्हणून. अशा या परिसरामध्ये या सेंटरमध्ये या ठिकाणी शेती आहेत आणि या शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी दळणवळणासाठी किंवा या गावांमध्ये आणि बाजूला म्हसोबा मंदिर असल्यामुळे तिथं जाण्यासाठी किंवा या गावांना जाण्यासाठी हा रस्ता फार महत्त्वाचा रस्ता असल्यामुळे वेळोवेळी या रस्त्याची आमची शेतकरी म्हणून मागणी होती. हा मोकळा करून द्यावा शासनाचा आपला नकाशावरचा रस्ता. या जागेवरील जवळजवळ 300 शेतकरी हे आपला उदरनिर्वाह शेतीच्या आधारावर आणि शेतकरी आहेत. या सगळ्या लोकांना या रस्त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. काल.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबरला महात्मा गांधीजींची जयंती असते, तोपर्यंत हा आपला पंधरवाडा सुरू आहे, ज्याला आपण सेवा पंधरवाडा म्हणतो. आणि या सेवा पंधरवाड्याअंतर्गत आपला रस्ता जो आहे या ठिकाणी रस्ता अदालतीतून खुला करून देण्यात आलेला आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.